नमस्कार मित्रांनो, active teacher YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्रजीतील जे स्वर आहे त्या स्वरांचे वेगवेगळे उच्चार आणि त्यांच्या कंडिशन्स अभ्यासत आहोत. यापूर्वी मित्रांनो आपण ए, ई आणि आय या तीन स्वरांचे वेगवेगळे उच्चार अभ्यासलेले आहेत. ते उच्चार कधी कोणत्या कंडिशनमध्ये केले जातात हे देखील अभ्यासलेले आहेत. ते तिन्ही व्हिडिओज तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळतील किंवा माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील किंवा इथे वरती आय बटनावर क्लिक केल्यावर सुद्धा ते तुम्हाला तिन्ही व्हिडिओज पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये, आजच्या चौथ्या भागामध्ये आपण आपला पुढचा स्वर आहे ओ. या ओचे जे वेगवेगळे उच्चार आहेत, अ आहे, ओ आहे, अ आहे, हे वेगवेगळे उच्चार कधी केले जातात, कोणत्या कंडिशनमध्ये केले जातात हे आपण विविध शब्दांच्या उदाहरणांसह इथे अभ्यासणार आहोत. आणि त्यामुळे आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला तुमचं इंग्रजीचं वाचन लेखन सुधारण्यासाठी खूपच फायदेशीर ठरणारा असा आहे. चला तर मित्रांनो, आता अधिकचा वेळ न दवडता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि महत्त्वाची गोष्ट मात्र मित्रांनो नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला तर मित्रांनो, या भागाला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, ओ या स्वराचा पहिला उच्चार किंवा पहिला बेसिक उच्चार आहे तो म्हणजे अ. ओचा उच्चार अ हा एक सामान्य बेसिक उच्चार आहे, पहिला उच्चार आहे. तो कधी होतो, कोणत्या कंडिशनमध्ये होतो ते बघा. शब्दातील दोन व्यंजनांच्या मध्ये ओ हा स्वर असतो त्यावेळी त्याचा उच्चार अ असा होतो. ज्यावेळी शब्दातील कोणत्याही दोन व्यंजनांच्या मध्ये जर ओ हे अक्षर आलेलं असेल, ओ हा स्वर आलेला असेल, त्यावेळी त्याचा उच्चार अ असा केला जातो. आपण शब्द बघूया. बघा, FOX fox, COCK cock, BOY boy, MOM mom, TOY toy, box, mob, pod, sorry, toss, lost, not, hot, copy या सगळ्या शब्दांमध्ये ओचा उच्चार अ असा झालेला पाहायला मिळतो. कारण ओ च्या आजूबाजूला किंवा ओच्या दोन्ही बाजूला, आजूबाजूला म्हणण्यापेक्षा ओच्या दोन्ही बाजूला आपल्याला व्यंजन पाहायला मिळतं. बघा, एफ आणि एक्सच्या मध्ये ओ आलं, सी आणि सीच्या मध्ये ओ आलं, बी आणि वायच्या मध्ये ओ आलं, एम आणि एमच्या मध्ये ओ आलं, इथं T Y B X M B P D, बघा S R T S L S N T H T C P हे व्यंजन आहेत आणि या व्यंजनांच्या मध्ये ओ आलेला आहे. म्हणजे दोन व्यंजनांच्या मध्ये जर ओ आलं त्यावेळी त्याचा उच्चार अ असा केला जातो आणि हा ओचा बेसिक उच्चार आहे, पहिला उच्चार आहे, हे इथे लक्षात घ्या. आणि या उच्चाराचे अनेक शब्द तुम्हाला बघायला मिळतील, पाहायला मिळतील. हे सगळे शब्द तुम्ही तुमच्या टेक्स्टबुकमधून शोधायचे आहेत. चला तर हा पहिला उच्चार आहे, तो तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवा आणि या उच्चाराशी रिलेटेड जे शब्द आहेत ते सुद्धा शोधायला लागा. चला आता ओचा उच्चार अ बघितला, याच्यानंतर ओचा दुसरा उच्चार कोणता आहे ते इथे बघूया.
मित्रांनो, आता ओचा दुसरा उच्चार आहे तो म्हणजे ओ, जसा त्याचा आवाज आहे तसाच, म्हणजे आपण ज्याला ज्याला त्याला ज्या नावानं बोलवतो, ओ असं बोलवतो, तोच त्याचा आवाज आहे ओ. कधी होतो तर ओ प्लस व्यंजन प्लस ई, म्हणजेच काय, जर शब्दामध्ये ओ नंतर एखादं व्यंजन आणि त्यानंतर ई आलं असेल तर तेव्हा ओचा उच्चार ओ असा होतो. आपण ईच्या नियमामध्ये सुद्धा याचं थोडीफार माहिती बघितलेली आहे. तर ज्यावेळी एखाद्या शब्दामध्ये ओ येतं, ओ नंतर एखादं व्यंजन येतं आणि त्याच्यानंतर ई येतं, त्यावेळी ओचा उच्चार त्याच्या नावाप्रमाणे ओ असाच केला जातो. बघा इथं बघा, होल, आधी मी शब्दांचं वाचन करतो. Whole, rope, pole, rose, mode, note, phone, cone, zone, bone, ऊट, या सगळ्या शब्दांमध्ये ओचा उच्चार ओ असं त्याच्या नावाप्रमाणेच आहे. का आहे तर ओ नंतर एक व्यंजन आलं एल आणि शेवटी ई आलं. बघा ओ ई, ओ ई, इथंही ओ ई, इथंही ओ आणि E, O E, O E, O E, O E, इथंही ओ ई आणि इथंही ओ ई. आणि या सगळ्या ओ आणि ईच्या मध्ये काय आहे, एक एक व्यंजन आहे. L P L S D T N T N N N. लक्षात आलं? त्यावेळी ओचा उच्चार ओ असा त्याच्या नावाप्रमाणेच करायचा असतो. तर ही कंडिशन लक्षात आली असेल मित्रांनो की ज्यावेळी शब्दामध्ये ओ, ओच्या नंतर एखादं व्यंजन आणि त्याच्यानंतर ई येतं त्यावेळी ओचा उच्चार ओच असा केला जातो. आणि शक्यतो बघा मित्रांनो ई शेवटी आलेलं पाहायला मिळतं, ई इथं शेवटीच आलेलं पाहायला मिळतं. आता याच्यासाठी काही अपवाद असेल तर ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये पोस्ट करा आणि ओचा उच्चार ओ ओ ओ असा होतो असे शब्द तुम्ही शोधून काढा. चला तर मित्रांनो, हा देखील कंडिशन तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे समजले असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला आता याच्यानंतर ओचा पुढचा आवाज बघूया. तर मित्रांनो आता ओचा पुढचा उच्चार आहे ओच, पुन्हा ओच आहे, परंतु त्याची कंडिशन मात्र वेगळी आहे. मगाची कंडिशन वेगळी होती, आताची कंडिशन वेगळी आहे. आताची कंडिशन काय आहे बघा, शब्दाच्या शेवटी जर ओ आलं, शब्दाच्या शेवटी ओ आल्यास ओचा उच्चार ओ असा होतो. शब्दाच्या शेवटी जर ओ आलं तर त्याचा उच्चार ओ असाच केला जातो. बघा, logo, so, go, mango, hero, metro या सगळ्या शब्दांमध्ये शेवटी ओ ओ ओ ओ आलेला आहे. त्यामुळं शब्दाच्या शेवटी जर ओ आलं तर त्याचा उच्चार ओच्या नावाप्रमाणे ओ असाच केला जातो. तर ही सुद्धा कंडिशन तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. ज्या ज्यावेळी शब्दाच्या शेवटी ओ येईल त्या त्यावेळी ओचा उच्चार ओ असाच करायचा असतो. आता ओने शेवट होणारे हे काही शब्द मी इथे लिहिलेले आहेत.
अजून शब्द आहेत, अनेक शब्द आहेत, ते सगळे शब्द तुम्ही फाइंड आउट करा, शोधा, तुमच्या नोटबुकमध्ये लिहून काढा. तत्पूर्वी ही जी कंडिशन आहे ती सुद्धा तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा. चला तर मित्रांनो, ही कंडिशन नक्कीच समजली असेल. शब्दाच्या शेवटी ओ आलं तर त्याचा उच्चार काय होतो? ओ असाच होतो. चला आता याच्यानंतर ओच्या उच्चाराची पुढची कंडिशन बघूया. आता सुद्धा मित्रांनो आपण पुढचा उच्चार बघणार आहोत, तो उच्चार आहे ओच आहे, पण इथंही कंडिशन वेगळी आहे मित्रांनो. मगाच्या दोन उच्चारांची ओच्या उच्चारांची कंडिशन वेगळी होती, इथंही तिसरी कंडिशन आहे ती वेगळी आहे. आता ओचा उच्चार अजून ओ कधी होतो बघा. शब्दामध्ये ओ नंतर जर डब्ल्यू आलं तर ओचा उच्चार ओ असा होतो. म्हणजे शब्दामध्ये ओच्या नंतर जर डब्ल्यू आलं तर तिथे ओचा उच्चार ओ असा केला जातो. बघा या ठिकाणी bow, snow, yellow, elbow, sorrow, pillow, slow या सगळ्या शब्दांमध्ये ओच्या शेवटी डब्ल्यू आलेला आहे बघा. O W O W O W सगळीकडे बघा O W O W O W. या ठिकाणी ओचा उच्चार ओ असा झालेला पाहायला मिळतो. Bow, snow, yellow, slow, elbow, sorrow या सगळ्यांमध्ये ओचा उच्चार ओ असा झालेला पाहायला मिळतो. तर ही पुढची कंडिशन आहे. ज्या ज्या शब्दांमध्ये ओच्या नंतर डब्ल्यू येतं त्या त्यावेळी ओचा उच्चार ओ असा केला जातो. आता याला सुद्धा काही अपवाद आहेत मित्रांनो, आपण पुढे एक अपवाद बघणार आहोत, त्याचाही नियम. पण जर तुम्हाला अजून काही याच्याशी रिलेटेड अपवाद मिळाल की ओ डब्ल्यू आहे आणि ओ उच्चार नाही, तर ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये पोस्ट करा. चला तर ही सुद्धा कंडिशन तुम्ही नोट डाऊन करा. आता याच्यानंतर ओच्या उच्चाराची पुढची कंडिशन बघूया. तर मित्रांनो आता पुढची कंडिशन आहे ती म्हणजे ओच्या उच्चाराची ओचीच, ओच उच्चार आहे पण कंडिशन वेगळी आहे. काय कंडिशन आहे बघा. शब्दामध्ये ओल्ड आल्यास, ओल्ड OLD old, ओचा उच्चार ओ असाच केला जातो. ओल्ड असणारे अनेक शब्द आहेत बघा. ओल्ड हा तर एक मूळचा शब्दच आहे, old, told, bold, hold, holder, golden, sold, cold, mould, fold, told, अनेक शब्द आहेत. या सगळ्या शब्दांमध्ये ओल्ड असाच उच्चार करायचा आहे, म्हणजे ओचा उच्चार ओ असाच करायचा आहे, हे लक्षात घ्या. इथं ऑल्ड किंवा अल्ड असं काही नाही, ओल्डच म्हणायचं आहे. आणि असे अनेक शब्द आहेत ते तुम्ही शोधा ज्याच्यामध्ये OLD येतं, तर त्याचा उच्चार ओ असाच करायचा आहे. तर ही एक ओच्या ओ उच्चाराची पुढची कंडिशन आहे. जिथं जिथं शब्दामध्ये ओल्ड येतं तिथं ओचा उच्चार ओ असाच केला जातो. चला तर मित्रांनो ही सुद्धा कंडिशन तुमच्या लक्षात आलेली असेल, तुम्ही नोट डाऊन केलेली असेल. आता याच्यानंतर ओच्या उच्चाराची पुढची कंडिशन बघूया.
तर मित्रांनो, आता ओचा पुढील उच्चार आहे अ. ओचा उच्चार अ, तो कधी होतो तो इथे बघूया. शब्दाच्या शेवटी जर OM किंवा ON किंवा OR आल्यास ओचा उच्चार अ असा करतात. बघा, शब्दाच्या शेवटी जर OM आलं, शब्द बघा इथं बघा, किंवा ON आलं किंवा OR आलं तर त्याचा उच्चार अ असा केला जातो. इथे बघा, sun, button, ton, lesson, ribbon, atom, worm, doctor, tutor, inspector, conductor, come, sum. याच्यामध्ये OM, OM, OM किंवा ON किंवा OR आलेला पाहायला मिळतं, तर त्या त्या शब्दामध्ये ओचा उच्चार अ झालेला पाहायला मिळतो. आता इथं हे दोन शब्द आहेत कम आणि सम, इथे शेवटी OM न येता OME आलेला आहे, पण ई जर शेवटी आलं तर त्याचा उच्चार केला जात नाही. आपण ईच्या नियमामध्ये बघितलंय, बरोबर. त्यामुळे इथं कम, सम असा त्याचा उच्चार करतात. इथं सन ON आलं, बटन ON आलं, टन ON आलं, लेसन ON आलं शेवटी, किंवा इथं ॲटम OM आलं, वम इथं ORM आलं, पण याचाही उच्चार ओचा उच्चार अच असा करतात, हे लक्षात ठेवा. डॉक्टर, ट्युटर, इन्स्पेक्टर, कंडक्टर याच्यामध्ये सगळ्यामध्ये OR OR आलं तर इथंही अर असा उच्चार केला जातो. म्हणजे ज्यावेळी शब्दाच्या शेवटी OM, ON किंवा OR किंवा असे काही शब्द कम, सम अशा शब्दांमध्ये किंवा वम अशा शब्दांमध्ये ओचा उच्चार अ असा केला जातो. तर ही कंडिशन इथे लक्षात घ्या. यालाही काही अपवाद आहेत मित्रांनो, पण अपवाद कमी असतात, लक्षात ठेवा, अपवाद हे कमी असतात, त्यामुळे आपण या कंडिशननुसारच जास्तीत जास्त शब्दांचा उच्चार करायचा आहे. चला तर ओचा उच्चार अ कधी होतो? ज्यावेळी शब्दाच्या शेवटी किंवा काही शब्दांमध्ये मध्ये OM, ON, OR आलं. इथं तर OR तर बघा शेवटीच आले, ORचे अनेक शब्द पाहायला मिळतील तुम्हाला, तिथे त्याचा उच्चार अर असाच होणार. ON आलं तर अन असा उच्चार होणार, OM आलं तर अम असा उच्चार होणार, म्हणजे ओचा उच्चार अ झालेला पाहायला मिळतो. चला तर मित्रांनो, ओचा उच्चार अ कधी होतो ही कंडिशन बघितलेली आहे, ती सुद्धा नक्कीच तुमच्या लक्षात आलेली असेल. आता यानंतर मित्रांनो आपण ओच्या उच्चाराची शेवटची कंडिशन बघणार आहोत. चला तर ती इथे बघूया. आता बघा मित्रांनो, ओचा उच्चार आ, ओचा उच्चार आ कधी होतो तो बघा. तर ओ या अक्षरानंतर WN आलं, ओ नंतर WN आलं तर ओचा उच्चार आ असा करतात. मग अशी आपण एक नियम बघितला की ओ नंतर W आलं तर त्याचा उच्चार ओ असाच करायचा असतो, बरोबर ना. पण ओ नंतर जर WN आलं तर मात्र त्याचा उच्चार आ असा करतात. परंतु इथे मी पहिलाच शब्द एक लिहिला आहे बघा, काऊ. इथं ओचा उच्चार आ असा होतो मित्रांनो. हा मगाच्या नियमाला अपवाद होता. ओ नंतर डब्ल्यू आलं तर आपण काय म्हणतो, ओ म्हणतो, जसं आपण एल्बो, बरोबर ना, किंवा बो, सो, स्नो, स्लो या सगळ्यांमध्ये OW OW येतं शेवटी, त्याचा उच्चार ओ होतो, परंतु हा त्याला अपवाद होता. COW को असं न म्हणता COW काऊ असं म्हणतात, म्हणजे इथं ओचा उच्चार आ होतो. तर हे मगाच्या नियमाला अपवाद होतं, हे लक्षात ठेवा. आणि इथं जर शब्दाच्या शेवटी WN आलं, इथं बघा डाऊन WN आलं, क्राऊन OWN, इथं ब्राऊन WN, clown, town, या सगळ्यांमध्ये OWNने शेवट झालेला आहे, त्यामुळे याचा उच्चार म्हणजे ओचा उच्चार आ असा केलेला आपल्याला पाहायला मिळतो. Down, crown, brown, clown, town अशा पद्धतीनं. तर ही इथे कंडिशन लक्षात घ्या की ओचा उच्चार आ कधी होतो, ज्यावेळी शब्दाच्या शेवटी किंवा ओ अक्षरानंतर WN येतं, OWN असं येतं, त्यावेळी त्याचा उच्चार आ होतो. आणि COW काऊमध्ये सुद्धा ओचा उच्चार आ होतो, हे सुद्धा इथे लक्षात घ्यायचं आहे. चला तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या भागामध्ये ओचे वेगवेगळे उच्चार बघितले आहेत. ओचा उच्चार ऑ कधी होतो, ओचा उच्चार ओ कधी होतो, अ कधी होतो, आ कधी होतो, त्याच्या कंडिशन्स अभ्यासलेल्या आहेत आणि उदाहरणं देखील आपण वेगवेगळे शब्द देखील पाहिलेले आहेत आणि नक्कीच ह्या सगळ्या कंडिशन तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात आलेल्या असतील. तर मित्रांनो व्हिडिओ पाहिल्यानंतर ह्या सगळ्या कंडिशन वहीत लिहून घ्यायच्या आहेत आणि या कंडिशननुसार तुमच्या टेक्स्टबुक्समधून ओ असणारे वेगवेगळे शब्द शोधायचे आहेत. कंडिशन्सनुसार त्याचा उच्चार कोणता येतो ते बघायचं आहे आणि त्यानुसार त्याचा वाचनाचा सराव करायचा आहे. चला तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो आता याच्यानंतर भेटूया पुढच्या भागामध्ये. पुढच्या भागामध्ये आपला पुढचं स्वर आहे ए झालं, ई झालं, आय झालं, ओ झालं, शेवटचा स्वर कुठलं राहिलं, यू राहिलं. त्या स्वराचे वेगवेगळे उच्चार आणि त्याच्या कंडिशन्स अभ्यासणार आहोत, त्यामुळे तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि उपयुक्त ठरणार आहे. तोपर्यंत या चार भागांचा तुम्ही चांगल्या प्रकारे सराव करा. भेटूया पुढच्या भागामध्ये. Thank you.